नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मराठी जॉब शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय भरती प्रश्नपत्रिका पाच पाहणार आहोत. त्या अगोदरचे भाग चार तीन दोन एक ही प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिलं नसाल तर याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते सुद्धा पाहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेले बटनसुद्धा प्रेस करा. चला तर प्रश्न क्रमांक एककडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, हेट्रोनेरियसमध्ये उत्तरवर्ती भागात जनन ग्रंथी विकसित होतात, त्या जननग्रंथी खंडास डॅश म्हणतात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एपिटोक, याच्यात जे हे असतात. चला तर प्रश्न क्रमांक दोनकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय चार कप्प्यांचे असते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब मगर जे आहे या प्राण्यांचे हृदय दोन कप्प्यांचे असते. चला तर प्रश्न क्रमांक तीनकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणता ग्रुप ड्युअल प्लांट म्हणून ओळखला जातो? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब लायकेन्स हे जे आहे गुड ट्यूल प्लांट्स म्हणून ओळखला जातो. चला तर प्रश्न क्रमांक चारकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार, ड्रॉसेरा वनस्पती ही कुठल्या वर्गामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन कीटकभक्षक वनस्पती याच्यामध्ये जे आहे ड्रॉसेरा वनस्पती या वर्गात आढळते. चला तर प्रश्न क्रमांक पाचकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड चेतापेशी हे जे आहे मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी आहे. चला तर प्रश्न क्रमांक सहाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा, अस्पृष्ट केंद्रयुक्त पेशी डॅशमध्ये आढळतात. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब जीवाणू याच्यामध्ये जे आहे अस्पृष्ट केंद्रयुक्त पेशी आढळतात. चला तर प्रश्न क्रमांक सातकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात, मानवी शरीरात जवळजवळ डॅश किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क सत्त्याण्णव हजार यांच्या जे जवळ आहे मानवी शरीरात रक्तवाहिन्या किलोमीटर वाहतात. चला तर प्रश्न क्रमांक आठकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठ, ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी डॅश आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ चाळीस टक्के जे आहे ग्लुकोजमध्ये क्राम कार्बनची टक्केवारी आहे. चला तर प्रश्न क्रमांक नऊकडे वळूया. खालीलपैकी कोणते मूलद्रव्य व्हिटॅमिन बी बारा जीवनसत्वाचा घटक आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब कोबाल्ट हे जे आहे व्हिटॅमिन बी बाराचा जीवनसत्व घटक आहे. चला तर प्रश्न क्रमांक दहाकडे वळूया. मित्रांनो, हे शेवटचा प्रश्न आहे. प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी शोषणाद्वारे किती हवा शोषण केली जाते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब दहा ते वीस किलो हे जे आहे मनुष्याला दररोज सरासरी हवा शोषण केली जाते.
तर मित्रांनो, हे होते न्यायसहाय्यक भरतीसाठी मागल्या वर्षी विचारले गेलेले महत्त्वाचे टेन प्रश्न. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेले बटनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.